ते अखरात आरडून कुवा भंग, बेलकड सांग पोरी आला रांग. ते अखरात आरडून कुवा भंग, बेलकड सांग पाणी आला रांग. इकून काली कोका पाणी वाहरत, तिकून नीली कोका पाणी वाहर. इकून काली कोका पाणी वाहरत, तिकून नीली कोका पाणी वाहरत.
आणि हार्दिक हार्दिक स्वागत, welcome असेल आणि नक्कीच त्यांचं स्वागत सन्मान देखील या ठिकाणी पराकाष्ठा करत असताना डेड चेंडू या ठिकाणी विजेच्या तारेला चेंडू आढळल्यास किंवा खांब्याला डायरेक्ट चेंडू आढळल्यास मात्र हा डेड चेंडू घोषित केला जातोय. या स्पर्धेची नियमावली आणि या चौकाराने धावफलक जाऊन पोहोचलाय 40 धावा, अजूनही 19 धावेची आवश्यकता. 19 चेंडू आणि 19 धावा हे.
तर बोलायला गेलं तर क्रिकेट हा खेळ एक खूप छान आहे, फिटनेससाठी खूप छान आहे. क्रिकेटच नव्हे तर कबड्डी असेल, खो खो असेल, सर्व खेळ खेळले पाहिजेत. फिटनेससाठी खूप छान आहे. आपल्याला जिमला जायची गरज नाही, कारण याच्यात दोन्ही गोष्टी भेटतात. आपली कलाही आपण प्रेझेंट करू शकतो आणि आपले शरीर मेंटेनन्स बोलायला गेलं हरकत नाही, तेही आपण टिकवू शकतो. तर मी आता मागे 2024मध्ये मी कधीच क्रिकेट खेळत नाही आणि खेळलोही नाही, परंतु 2024मध्ये आमच्या यूट्यूब कलाकारांच्या ज्या त्या मनोर ठिकाणी टुर्नामेंट होत्या त्यावेळेस मी टीम घेतलेली स्वतः. तर मी खेळलो नाही, पण मला त्या ठिकाणी खर्च जास्ती जरी झाला असेल, परंतु जो आनंद होता तो वेगळा होता. त्या खर्चापेक्षा दुप्पट मला आनंद झाला आणि मी नुसता त्या प्लेवनमध्ये बसूनच आनंद एवढा घेतला काय म्हणायला नको. नक्की मी त्या दिवसापासून मलाही आनंद झाला आहे की मी प्रत्येक वेळेस कुठे असले टीमचा प्रयत्न करतो, म्हणजे टीम अस्मिता आहे जे तारपा नृत्य त्या ठिकाणी प्रेझेंट केलं पाहिजे आणि आम्ही ते आमच्या पद्धतीने आपल्या पालघरकरांचे सर्वांच्या प्रेमापोटी आम्ही एक चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी सादरीकरण केलं आणि आम्हाला चांगलं त्या ठिकाणी यश मिळालं. आणि जे आज आम्ही या ठिकाणी आलो आणि ही जी आम्हाला स्टेज उपलब्ध करून दिले.
मानाचा जय आदिवासी. दादा, तुम्ही सांगितलं त्या पद्धतीने जरा माझा आज घसा <laughs> बसलाय, सर्दी झाली. तर सर्वप्रथम स्टेजवरील मान्यवरांचे खूप खूप आभार आणि इथं संदीप दादा तुमचे पण खूप आभार, ज्यांनी म्हणजे आज आम्हाला इथं बोलवलं आणि सर्वांचे आभार मानतो मी. आणि मित्रांनो, आपण स्पोर्टमध्ये तर प्रत्येक स्पोर्टमध्ये भाग घ्या आणि आपलं कौशल्य दाखवून आणा, पण त्याचप्रमाणे आपली संस्कृती पण जपणं खूप गरजेचं आहे. कारण की आपण आपल्या वाडवडिलांनी आजपर्यंत जी आपली परंपरा संस्कृती जपत आलेत ती आपल्याला पुढे जपणं खूप गरजेचं आहे. कारण की आपण जपली तर येणारी पिढी जपेल आणि आपली संस्कृती टिकून राहील. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो, कारण की राजेश सरांनी बाकीचे सर्व बोललेत. धन्यवाद.
रविदादांचं भाषण होते, मी घेते.
नक्कीच रवी सरांचं भाषण झाल्यानंतर ते आपल्याला थोडक्यात एक गाणं ऐकवतील. त्यानंतर जाऊया. नो डाऊट नक्कीच आतापर्यंत जेव्हा जेव्हा मी माझं त्यांच्याशी बोलणं होतं किंवा मी जेव्हा जेव्हा आमंत्रण करतो तेव्हा माझ्या शब्दाला मान ठेवून माझ्या कुठल्याही कार्यक्रमामध्ये उपस्थित राहणार आहे. आणि नागपूर येथे झालेल्या कार्यक्रमामध्ये प्रथम पारितोषिक पटक्यामध्ये सर्वात मोठा हात ज्यांचा आहे आणि त्यांची टीमवर्क तर आहेत पण सर्वात मोठा हात ज्यांचा आहे असे रवी सातपुते सर पेशाने शिक्षक आहेत आणि वेलात वेल काढून ते उपस्थित झाल्यात. नक्की एकदा जोरदार टाळ्या वाजवून आपण त्यांचं स्वागत करूया आणि त्यांना आमंत्रित करूया. आपल्या समाज बांधवांना थोडक्यात आपलं मनोगत व्यक्त करायचं आहे.
सर्वांना माझा जोहार सगळ्यांना. सर्वप्रथम या ठिकाणी मैत्री ग्रुप चषक केळवा रोड आणि संदीप सरांचं आणि पूर्ण आयोजकांचं मी या ठिकाणी त्यांचा आभार मानतो, कारण एवढ्या मोठ्या प्लॅटफॉर्मवर आम्हाला बोलवलं त्याबद्दल त्यांचं खूप खूप आभार या ठिकाणी. आणि सांगायचं झालं तर नक्कीच चर्चा होती ती त्या कार्यक्रमाची म्हणजेच नागपूरची, कारण नागपूरला पहिला जो शो होता नागपूर ट्रायबल फॅशन शो जो झाला त्याच्यामध्ये बघितलं तर आपल्या पालघरमधील आम्ही 6 कलाकार गेलो होतो. त्याच्यामध्ये मी होतो, किरण वरठा, नितीन दिवा, नक्कीच Tarapkari, कारण जो आपण तिथे परफॉर्म करणार होतो तर सोशल मीडियावर येणे गरजेचं होतं, म्हणून त्या खास विशेष करून त्याचं याच्यामध्ये योगदान आहे की त्यांनी तो व्हायरल केला आणि तो खरोखरच पोहोचला. आणि जेव्हा तिथं आम्ही नागपूरला गेलो तर तेव्हा बघितलं तर पूर्ण मध्य प्रदेश असेल, झारखंड असेल, छत्तीसगड, पूर्ण भारतातून त्या ठिकाणी आपले जे आदिवासी समाजाची लोकं होती त्या ठिकाणी आली होती खूप सारी. आणि आम्ही बघत होतो, अरे बापरे हे तर खूप खतरनाक आहे, म्हणजे आम्ही कधी विचार पण केला तो, कधी रॅम्प वॉक पण कधी केला नव्हता किंवा माहीत पण नसतो कधी काय असतो. तर आम्ही त्या ठिकाणी गेलो, मी किरणला बोललो ठीक आहे आपलं जे काय रिअल आहे ते आपण तिथे प्रेझेंट करूया, बाकी तर आपल्याला कुठल्या गोष्टीचा नॉलेज नाही आहे, पण जे आपली पालघरचं खरोखरच जे रिअल आहे, जी आपली खरोखरच संस्कृती आहे की जे आपण पूर्वी बघितलं होतं की आपले वाडवडील होते किंवा जे आजोबा पणजोबा होते त्यांची जी वेशभूषा होता किंवा आपली जी संस्कृती, जे आपला आत्मा म्हणजे तारपा, याची आम्हाला तिथे त्या ठिकाणी प्रेझेंट करायला नक्कीच त्या ठिकाणी आम्हाला संधी मिळाली आणि त्याचा आम्ही पुरेपूर फायदा घेतला. आणि नक्कीच त्या ठिकाणी पूर्ण भारतातून मी म्हणून नाही तर पालघर म्हणून आपला तिथे पहिला नंबर आला. तर खरोखरच आपल्या सगळ्या पालघरवासियांसाठी हा एक अभिमानाची गोष्ट ठरली आणि त्या ठिकाणी मी विनर झालो, मिस्टर नागपूर म्हणून मला हा किताब मिळाला. आणि त्याच इव्हेंटमध्ये सेकंड रनरअप म्हणून किरण वरठा म्हणजे पालघरमधून 2 नंबर आले ऑल ओव्हर इंडियामधून, तर हे नक्कीच आपल्या पालघरसाठी खूपच अभिमानाची गोष्ट झाली. त्याच्यानंतर दुसरा प्रोग्राम आला तो म्हणजेच डान्स कॉम्पिटिशन होतं, जे पूर्ण महाराष्ट्र लेवलचं आणि पूर्ण महाराष्ट्रातून वेगवेगळ्या ज्या आपल्या आदिवासी जमाती आहेत त्या ठिकाणी येणार होत्या.
आणि तेव्हा मी त्याच्यावर विचार करू लागला की अरे की हे खूप मोठा स्टेज आहे आणि त्या ठिकाणी आपली लोकं तर खूप सारी पारंपरिक नृत्य करतात, पण त्या ठिकाणी गेल्यावर त्यांना स्टेजचा अनुभव नाही आहे, एक्सप्रेशन गोष्टी आहेत, तशा सगळ्या मोठी कॉम्पिटिशन आहे, त्याच्यामुळे या गोष्टींचा त्यांना नक्कीच त्या ठिकाणी अनुभव नाही. मग मी विचार केला की नाही, या ठिकाणी आपल्याला उतरावं लागेल. तर मी म्हणून नाही तर आम्ही पालघरची एक आपला समाज म्हणून आम्ही त्या ठिकाणी उतरलो आणि नक्कीच त्याच्यामध्ये किरण वरठा, राजेश मासमारे आणि पूर्ण आमची टीम, लक्ष्मी साथी असेल आणि पूर्ण जवळजवळ 15, 16, 17 लोकांची आमची टीम होती आणि त्या ठिकाणी गेलो आणि कॉम्पिटिशन बघितलं तर खूप टफ होती. एक पण असा नृत्य दिसत नव्हतं की एखादा लो आहे किंवा काय, अगदी तर म्हणजे अटीतटीची अशी ती नक्कीच जसं म्हणायला क्रिकेटमध्ये जसं की जोपर्यंत शेवटचा चेंडू पडत नाही तोपर्यंत काय होईल, असं म्हणतात की दिल की धडकणे तेज करण्यावाला जो मुकाबला असतो तशा प्रकारचे तिथं सुद्धा घडलं. अगदी तिसरा नंबर जाहीर झाला, दुसरा नंबर झाला, आम्ही तर म्हटलं आशा सोडली, आता काय होईल सांगता येत नाही. अगदी हृदयामध्ये धगधग धगधग होत होता आणि जेव्हा आमचं नाव पुकारलं तर नक्कीच सगळ्यांच्या डोळ्यातून आनंद अश्रू आले. लक्ष्मीच्या डोळ्यातून तर आलेच, पण जे तारपकरी बाबा जे आमचे होते, जे तारपकरी वाजवणार होते, त्यांच्या पण डोळ्यातून अगदी अक्षरशः अश्रू आले. आणि नक्कीच पुन्हा एकदा नागपूरमध्ये आपला पालघरकरांचा डंका वाजला आणि नक्कीच पुन्हा एकदा आपल्या जी पालघरची शान आहे ती वाढवता आली, त्याबद्दल संधी मिळाली, त्याबद्दल सगळ्या पालघरकरांचं मी या ठिकाणी धन्यवाद देतो. त्यांनी खूप सारं प्रेम दिलं आणि या ठिकाणी जे आज विजयी झाले ते त्यांना मी खूप सारं अभिनंदन देतो आणि ज्यांना हार पत्करावला त्यांचं कौतुक करतो, कारण यश आहे ते नक्कीच एकदा यश आलं तर तुम्ही खचून जाऊ नका, पुन्हा प्रयत्न करा. असं म्हटलं जातं की try again and again till you success. असं म्हणतात की जोपर्यंत तुम्हाला यश मिळत नाही तोपर्यंत तुम्ही नक्कीच प्रयत्न करत राहा, प्रयत्न सोडू नका. तर तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी मी थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद रवी सर, खूप चांगलं मार्गदर्शन आपण इथे केलंय. नंतर आपण जाऊया अजित पाटील सर.
गाली मार रहा है ये तो.